उत्तर मध्य मुंबई लोकसभा मतदारसंघात यंदाच्या निवडणुकीत महाविकास आघाडी विरुद्ध महायुती असा थेट सामना होताना दिसून येतोय. महायुतीकडून विद्यमान खासदार पूनम महाजन यांचा पत्ता कट करून प्रख्यात सरकारी वकील म्हणून काम पाहिलेले उज्ज्वल निकम यांना मैदानात उतरवण्यात आले, तर महाविकास आघाडीच्या वतीनं काँग्रेसकडून माजी मंत्री वर्षा गायकवाड यांना उमेदवारी देण्यात आली. त्यामुळे या मतदारसंघात चुरशीची लढत होणार आहे, कारण एका उमेदवाराला राजकारणाचा दांडगा अनुभव आहे तर दुसऱ्या उमेदवाराला वकील क्षेत्रातून मिळालेलं प्रसिद्धीचं वलय आहे. त्यामुळं जनता कुणाला कौल देणार याकडं सर्वांचं लक्ष लागून आहे. गेली 10 वर्षे उत्तर मध्य मुंबई मतदारसंघात भाजपच्या पूनम महाजन या खासदार म्हणून निवडून आलेल्या आहेत, परंतु पक्षातील वरिष्ठ नेत्यांशी आणि मतदारसंघातील पदाधिकाऱ्यांशी संपर्क न ठेवणं, मतदारसंघात जनसंपर्क न ठेवणं आदी कारणांमुळे यंदाच्या निवडणुकीत भाजपकडून त्यांचा पत्ता कट करण्यात आला. त्यांच्याऐवजी वकील उज्ज्वल निकम यांना संधी देण्यात आली. 26/11च्या हल्ल्यातील मुख्य आरोपी कसाब याची केस त्यांनी सरकारी वकील म्हणून अतिशय उत्तमपणे कोर्टात मांडली, त्यामुळं कसाबला फाशी मिळाली. या घटनेमुळे निकम यांची महाराष्ट्रात सर्वत्र ओळख आहे. तो चेहरा विजयासाठी उपयुक्त ठरू शकतो, म्हणूनच भाजपनं लोकसभेच्या मैदानात उज्ज्वल निकम यांना उतरल्याचं बोललं जातं. उत्तर मध्य मुंबई लोकसभा मतदारसंघातील लोकवस्तीचा विचार केला तर हा मतदारसंघ पूर्णपणे शहरी भागातील आहे. उच्चभ्रू वसाहती व झोपडपट्टी असा संमिश्र लोकसभा मतदारसंघ आहे. मागील 25 वर्षात या मतदारसंघाचा इतिहास पाहिला तर काँग्रेस व भाजपनं प्रत्येकी दोनदा या ठिकाणी सत्ता भोगली आहे, तर एक वेळा शिवसेनेचा खासदार या मतदारसंघातून निवडून आला. 1999 साली शिवसेनेकडून मनोहर जोशी हे खासदार म्हणून निवडून आले होते. 2004-2009 मध्ये काँग्रेसचे एकनाथ गायकवाड व प्रिया दत्त यांचा सुद्धा विजय झाला होता आणि त्यानंतर 2014-2019 मध्ये भाजपच्या पूनम महाजन यांचा विजय झाला. हा मतदारसंघ हा संपूर्ण शहरी मतदारसंघ आहे. या मतदारसंघातील लोकांनी सातत्यानं बदल केलेला आहे, त्यामुळे यंदाच्या निवडणुकीत नेमकं काय होणार याची उत्सुकता देखील सर्वांनाच लागलेली आहे. उत्तर मध्य मुंबई लोकसभेत समाजनिहाय विचार केला तर या ठिकाणी संमिश्र समाजाची संख्या असल्याचं सांगितलं जातं. या ठिकाणी विलेपार्ले, वांद्रे या भागामध्ये उच्चभ्रू लोकांची वसाहत मानली जाते. उत्तर मध्य मुंबई लोकसभेत समाजनिहाय विचार केला तर या ठिकाणी संमिश्र समाजाची संख्या असल्याचं सांगितलं जातं. या ठिकाणी विलेपार्ले, वांद्रे या भागामध्ये उच्चभ्रू लोकांची वसाहत मानली जाते. तसंच बॉलिवूडमधील अनेक मंडळी देखील या भागात राहतात. तसंच चांदिवली, कुर्ला, कलिना येथे मुस्लिमांची मोठी लोकवस्ती आहे.
समाजनिहाय विचार केला तर या मतदारसंघात सर्वाधिक 5 लाखांच्या पुढं म्हणजे सुमारे 34% मराठी लोक राहतात, तर त्याच खालोखाल 4 लाखांच्या पुढं म्हणजे 24% मुस्लिम मतदार राहतात. तसेच उत्तर भारतीय मतदारांची संख्या देखील सुमारे 2.75 लाखाच्या जवळपास म्हणजे 15% लोकसंख्या आहे. गुजराती मारवाडी समाजाचे सुमारे 2 लाख मतदार या लोकसभा मतदारसंघात असल्याचं सांगितलं जाते. दक्षिण भारतीय सुमारे 10%, ख्रिश्चन व इतर समाज मिळून 7% लोकसंख्या विविध समुदायातील समाज बांधव या लोकसभा मतदारसंघात राहतात. उत्तर मध्य मुंबई लोकसभा मतदारसंघात कोणत्याही पक्षाला विजय खेचून आणायचा असेल तर या ठिकाणी सर्वच समुदायातील मतदारांना त्यांच्याकडे आकर्षित करणं महत्त्वाचं असणार आहे. त्यामुळं काँग्रेसकडून वर्षा गायकवाड यांना या ठिकाणी उमेदवारी देण्यात आली, कारण वर्षा गायकवाड यांचे वडील एकनाथ गायकवाड यांनी या ठिकाणाहून लोकसभेचं प्रतिनिधित्व केलं होतं. त्यांनी चक्क मनोहर जोशी यांचा पराभव केला होता. तर शहरी मतदार कोणाचेही नसतात, त्यांना परिवर्तन हवंच हे त्यांच्या विजयाचं गणित मानलं गेलं होतं. उत्तर मध्य मुंबई लोकसभा मतदारसंघात सद्यस्थिती पाहता यामध्ये विलेपार्ले, चांदिवली, कुर्ला, कलिना, वांद्रे पूर्व, वांद्रे पश्चिम या विधानसभा क्षेत्रामध्ये भाजप व शिंदेच्या शिवसेनेचे प्रत्येकी 2-2 आमदार आहेत, तर काँग्रेस व ठाकरेंच्या शिवसेनेचे 1-1 आमदार आहेत. एकूण 6 आमदारांचा या लोकसभा मतदारसंघात समावेश होतो. या स्थितीत विचार केला तर या ठिकाणी महायुतीची पक्षीय ताकद सर्वाधिक आहे, तर उद्धव ठाकरे यांना देखील सहानुभूतीची लाट असल्याचं बोललं जात असून शिवसेना ठाकरे गटाची ताकद काँग्रेस उमेदवार वर्षा गायकवाड यांच्या पाठीशी असणार आहे. 2019च्या लोकसभा निवडणुकीमध्ये भाजप व काँग्रेस यांच्यामध्येच सामना झाला होता. त्यावेळी भाजपकडून पूनम महाजन रिंगणात होत्या, तर त्यांच्या विरोधात प्रिया दत्त या काँग्रेसच्या उमेदवार होत्या. 2019ला पूनम महाजन यांचा विजय झाला होता. त्यांना 4,86,672 मतदान झालं होतं, तर प्रिया दत्त यांना 2,91,764 मतदान झालं होतं. सुमारे 1 लाखांच्या लीडनं पूनम महाजन यांचा विजय झाला होता.